महाराष्ट्र शासनाने मोठ्या गाजावाजामध्ये आम्ही मराठा समाजाला कुणबी संबोधावं अशा रीतीने असताना GR जाहीर केला आणि अशी टिपकी मारली की न सुटणारा प्रश्न आम्ही सोडवला. ही दुर्दैव असं म्हणेल की भारतीय जनता पक्षाने सर्वांनाच फसवलं. समिती होती, समितीलाही फसवलं होतं, ज्युडिशियल कमिटी होती, शिंदे होते, त्यांनाही फसवलेलं आहे. आणि त्याच्याच बरोबर मराठा समाज, जरांगे पाटील आणि कुणबी यांनाही फसवलंय अशी असणारी परिस्थिती. म्हणजे कोणाच्याच हाताला काही लागलं नाही अशी असणारी परिस्थिती. वंचित बहुजन आघाडीची जी भूमिका होती की ओबीसीचं आरक्षण ओबीसीलाच राहिलं पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्यांचं ताट हे वेगळं असलं पाहिजे, तरच मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं. ती भूमिका शासनाने घेतली नाही, तर शासनाने सर्व मराठा हे कुणबी समजावेत म्हणून असा जो GR काढला, त्या GRच्या माध्यमातून मी मगाशी जसं म्हणालो की पूर्णपणे भारतीय जनता पक्षाने किंवा एकनाथ शिंदे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील या सगळ्यांना गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार, फसवलं सुद्धा असं म्हणणार नाही, पण भारतीय जनता पक्षाने त्यांना पूर्णपणे गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे. आणि त्याचं कारण असं आहे की 17/10/2023 writ petition number 4476 of 2002 Jagannath D Hole विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र हा निर्णय जो आहे तो हायकोर्टचे माजी न्यायाधीश मार्ला पार्ले आणि AS Bagga या दोघांनी दिलेला आहे. आता या निर्णयाप्रमाणे सर्वच मराठा समाजाला कुणबी संबोधिता येत नाही. त्याच्या अगोदरच्या पॅराग्राफमध्ये कुणबी ही काही जात नाही, तर कुणबी हा व्यवसाय आहे असं नमूद करण्यात आलेला आहे. हा निर्णय सुप्रीम कोर्टातही गेला आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा शिक्कामोर्तब त्या ठिकाणी मारलेला आहे की सर्वच मराठा ही कुणबी आहेत असं सरसकट त्या ठिकाणी धरता येत नाही. आणि म्हणून जो निर्णय भारतीय जनता पक्षाने GR मार्फत काढला तो मगाशी मी म्हटल्याप्रमाणे गंडवणारा आहे, फसवणारा आहे. त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील त्यांची समिती होती, त्यालाही फसवलंय, गंडवलेलं आहे. जस्टिस शिंदे यांची कमिटी होती, त्यालाही त्या ठिकाणी गंडवलेलं, फसवलेलं आहे. जरांगे पाटील आंदोलनात बसले होते सगळे कार्यकर्ते, त्यांना असताना फसवलेलं आहे, गंडवलेलं आहे, अशी असणारी परिस्थिती आहे. जेव्हा सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की सर्वच मराठ्यांना कुणबी म्हणून आपल्याला संबोधता येत नाही, त्यावेळेस हा GR बेकायदेशीर आहे, कायद्याला धरून नाही, एका इस्टॅब्लिश निर्णयाच्या विरोधात आहे. आणि म्हणून जो काही आनंद मराठा समाज व्यक्त करतोय तो क्षणिक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. त्याचा हा निर्णय ज्या ज्या वेळेस कोर्ट केला जाईल त्या त्यावेळेस ज्युडिशरी ही या निर्णयाच्या बाजूने उभी राहील आणि जी 2006 साली निर्णय आलेला आहे, तर ह्या 2006 सालच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टामध्ये मी जसं म्हटलं चॅलेंज केलं होतं, ते आता चॅलेंज करण्याची जागा सुद्धा राहिलेली नाही. फार फार तर रिव्ह्यू पिटिशन किंवा क्युरेटिव्ह पिटिशन हे दोन त्या ठिकाणी फक्त टाकता येतात अशी परिस्थिती आहे. तेव्हा भारतीय जनता पक्षाला माझा असणारा सवाल आहे की तुम्ही जाणीवपूर्वक या सगळ्या लोकांना गंडवलं का, फसवलं का, याचा खुलासा तुम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि दुसरा, ओबीसींचा असणारा इश्यू आहे. हे जजमेंट जरी अस्तित्वात असलं तरी ओबीसीना स्वतःच्या अधिकारासाठी लढावं लागेल, मोर्चे काढावे लागतील, आंदोलनं करावी लागतील, बैठका घ्याव्या लागतील आणि ओबीसीचे जे मंत्री आहेत त्यांनी कॅबिनेटमध्ये कशा रीतीने प्रेशर घालायचं, प्रेशर ठेवायचं याचाही ओबीसी मंत्र्यांना विचार करणं गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.